नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील एका तरुण शेतकऱ्याने पारंपरिक शेतीला फाटा देत शतावरी अश्वगंधा शेतीचा यशस्वी प्रयोग केला आहे.
अश्वगंधा सरासरी मला खर्च एखाद लाख लागलेला आहे, म्हणजे त्याच्या फक्त सीडचा खर्च असतो. त्यानंतर मग त्याचं उत्पन्न राहतं की मुळ्यांचं आपल्याला ग्रेडिंग करावी लागते, म्हणजे लहान मुळ्याला त्याच्यापेक्षा बी ग्रेडची मग सी ग्रेडची अशी मुळांना आपला कटिंग करावी लागते. त्यानंतर याच्या मार्केटमध्ये रेट आहे 10,000ला लागून 20 ते 30 हजारपर्यंत, 30-40 हजारपर्यंत रेट असतो. जसे आपण क्वालिटी बनवली तसं असतं ते. आणि राहिला प्रश्न मग सीडचा, सीड हे 5,000ला लागून 10-12 हजारपर्यंत, म्हणजे सीडची जशी क्वालिटी असेल तसं ते सीड आपल्याला म्हणजे आपण विकू शकतो.
एकनाथ यांनी आपल्या 10 एकर क्षेत्रात अश्वगंधाची लागवड केली आहे. एकनाथ यांनी शतावरी अश्वगंधा औषधी पिकातून मोठ्या प्रमाणात नफा कमवला आहे.
मग राहिलेला जो पार्ट असतो तो आपण एक आपल्या थ्रेशरमध्ये टाकून त्याचं कटर करून ते कटर पण 5,000 ते 6,000 7,000पर्यंत आपण त्याला विकू शकतो क्विंटलने. तर मग त्या याचं मार्केट निमसला आहे, मध्य प्रदेश निमसला आम्ही ते घेऊन जातो, तर तिथं चांगल्या प्रकारे भाव भेटतो. हे औषधी वनस्पतीकडे वळलेलं आहे आम्ही आता. तर हे सर्व आता आम्ही करत आहे. इकडे आपण बघू शकता 10 एकरामध्ये अश्वगंधा केलेला आहे. तर आम्हाला याचं सरासरी उत्पन्न 1.5 ते 2 लाख अपेक्षित आहे एकरी. तर आम्ही इकडे 10 एकरात केलेलं आहे.
त्यांच्या प्रयोगशील शेतीचा आदर्श घेत अनेक शेतकऱ्यांनी मसाले आणि आयुर्वेदिक पिकांची लागवड केली आहे.